किरण भाऊ, थोडा मागे.
काय काम तुम्ही?
पिंटू
पिंटू भाऊ, थोडं मागे सारखा ना.
हात मागे.
भारतीय जनता पार्टीचा. चला एक
बाजारपेठ पोलीस स्टेशन ते अमर स्टोअरपर्यंतचा हा रस्ता अतिशय वर्दळीचा रस्ता होता. पावसाळ्यात नेहमी त्यात खड्डे पण पडायचे. रिपेअरिंग पण मागच्या वेळेस केलं होतं, परंतु अतिशय वर्दळीचा रस्ता असल्यामुळे वारंवार त्याला रिपेअरिंग करावी लागायची. शहराचा म्हणजे बाजारपेठ पोलीस स्टेशनचा भाग आणि हा रस्ता असा मिळून हा जवळपास 1.5 कोटीमध्ये आपण मंजूर केलेले होते आणि आशा कन्स्ट्रक्शनच्या मार्फत हा रस्ता करण्यात आला नगरपालिकेच्या माध्यमातून. अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचा सध्या झालेला रस्ता दिसतोय. नागरिकांना इतके दिवस त्रास सहन करावा लागला, म्हणजे 15-11 दिवस काम चाललं, 15 दिवस क्युरिंग करावी लागली, म्हणजे जवळपास 21-22 दिवस नागरिकांना थोडासा त्रास झाला, त्याबद्दल सगळ्यांची क्षमा मागतो. परंतु नेहमीसाठीचा जो त्रास होता रस्त्याचा तो कायमचा मिटला आहे. म्हणजे इथल्या नागरिकांची, इथे जे दुकान होते त्यांची मागणी होती की खूप धूळ उडते, रस्त्याच्या बाजूला जे माती असायची त्याच्यातनं धूळ उडायची. आता कायमसाठी हा प्रश्न मार्गी लागला आहे.
भाऊ, सिग्नल डिवायडरची मागणी केली जाते.
टोटल शहरासाठीची आपण Provision करतो आहे सिग्नलची.
Speed breaker.
CCTV कॅमेरे सगळीकडे बसले, परंतु त्याला प्रत्येक कॅमेऱ्याला त्यांनी मीटर बसवायला सांगितलं आहे. ते मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. काही दिवसामध्ये ते सगळ्या शहरामध्ये CCTV कॅमेरे सुरू होते. सिग्नलचंही प्रपोजल ऑलरेडी गेलेलं आहे. सगळी कामं झाल्यानंतर सगळी सिग्नल यंत्रणाही आपण नगरपालिकेच्या माध्यमातून कार्यान्वित करू.
वो खड़का रोड का जो है काम रुका हुआ है 2 महीने
जैसे और ईदगाह रोड का काम भी अधूरा है सर, वही पूरा होना।
खड़का रोड का एक साइड पूरा हो गया, दूसरे रोड साइड का काम शुरू किया है. बारिश की वजह से पहले वो जीपीएस का काम करना पड़ता है, बारिश की वजह से शायद रुका होगा, बारिश में वो करते नहीं आता वो. बारिश के बाद में पहले जीपीएस का काम होगा, फिर कंक्रीट का काम होगा.
भाऊ, एकीकडे जळगाव जिल्हा आणि भुसावळ तालुका त्यामध्ये हीटच्या बाबतीत सगळ्यात प्रसिद्ध आहे. तिथे कंत्राटदाराने काही झाडं जी आहे, 8-10 झाडं, त्याला कॉन्क्रिटीकरण करून आवळून घेतलेलं आहे. त्या झाडांना ऑक्सिजन मिळत नाही. तर त्या संदर्भात पालिकेला काही सूचना करणार आहात?
झाडांना ऑक्सिजन वरून मिळत असतो, खालून नाही.